1 मे रोजी प्रदर्शित झालेल्या time pass 2 चित्रपटाला अत्यंत जोरदार प्रतिसाद मिळाला. पहिल्याच दिवशी 3,80,000 रुपये कमाई केलेल्या time pass 2 चित्रपटाने मराठीतील सर्वच विक्रम मोडीत काढले.
दगडू आणि प्राजू यांच्या लव्ह स्टोरीचं चित्रीकरण केलेल्या time pass 2 या चित्रपटानं प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी 3 कोटी 80 लाखांची कमाई केली आहे. यासोबतच time pass 2ने रितेश देशमुख यांच्या लय भारी या चित्रपटाच्या 3 कोटींच्या ओपनिंगचा विक्रमही मोडलाय. एरवी मुंबई, पुणे या ठिकाणी मराठी चित्रपटांना उत्तम प्रतिसाद मिळतो, परंतु time pass 2ने राज्यात सर्वत्रच गर्दीचे विक्रम केले आहेत. गेल्या वर्षी प्रदर्शित झालेल्या टाइमपासला प्रेक्षकांनी असंच डोक्यावर उचलून धरलं होतं. त्यातील नया है वह, आई बाबा आणि साईबाबाची शपथ यासारखे संवाद तर प्रेक्षकांच्या तोंडावरच रुळले होते. Time pass 2ला आतापर्यंत जसा प्रतिसाद मिळाला असाच प्रतिसाद अजूनही मिळण्याची शक्यता आहे. मराठी चित्रपटांच्या इतिहासात सिक्वलला तुफानी यश मिळणे ही दुर्मिळ गोष्ट time pass 2ने साध्य केली आहे.
माझं नाव नम्रता कुलकर्णी. आत्ताच time pass 2 बघितला, खूप छान वाटला पिक्चर. एक नवीन स्टोरी होती आणि ती सक्सेसफुल झाली, त्याच्यामुळे जास्त आनंद झाला.
माझं नाव जयेश पवार. आजचा जो time pass होता तो बेस्ट होता. आधीच्या टाइमपासमध्ये ते दोघं भेटले नव्हते, पण ह्या टाइमपासमध्ये ते भेटले. जे बाकीच्या पिक्चरमध्ये सध्या भेटत नाही, त्या या पिक्चरमध्ये त्यांनी एकदम क्लिअर कट करून फायनली त्यांनी दोघांना भेटवलं. This is the best movie ever.
आताच time pass 2 पिक्चर बघून आलो मी. मला आवडला हा, परंतु पहिल्या पिक्चरपेक्षा याची स्टोरी जरा वेगळी आहे. जशी पहिल्या पिक्चरची स्टोरी खूप छान सर्वांना आवडली आणि मला पण पहिली स्टोरी खूप आवडली. दुसऱ्या स्टोरीमध्ये हिरो जरा डीम वाटला, परंतु स्टोरी चांगली होती आणि शेवट तर खूप चांगला झाला त्याचा.
मी पहिले time pass पिक्चर बघितला होता, त्याच्यापेक्षा हा पिक्चर मला चांगला तर वाटलाच, पण पहिली स्टोरी जी आहे ती खूप छान होती. आणि आता ज्या पिक्चरमध्ये डायलॉगबाजी वगैरे आणि जे चित्रीकरण किंवा सीन म्हणतात ते पहिल्या पिक्चरपेक्षा खूप छान आहेत. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये डायलॉगबाजी खूप चांगली केलेली आहे. नया है वह और गळपटला, ऐसे जो कुछ बातें है उसमें बहुत अच्छे हैं और पिक्चर तो बहुत हिट होने वाला ही है.